जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समजा चांगल्या कर्मांची फळं आहेत आणि जेव्हा आयुष्य रडवेल तेव्हा समजा चांगले कर्म करण्याची वेळ आलेली आहे.
तर मी आता आलेली आहे माझ्या जाऊबाईंकडे आणि उद्याच्या दिवशी आहे आमच्या बर्थडे बॉयचा बर्थडे. आणि हा आहे त्याचा मित्र आणि याचं नाव काय आहे माहिती आहे का तुम्हाला? चिकू. चिकू नाव आहे त्याचं, चिकू.
तर मित्रांनो, आमच्या काकूच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून घ्या. Bye bye.
आणि येथे चालू आहे उद्याच्या कार्यक्रमाची सर्व तयारी चालू आहे, तर तुम्ही बघू शकता.
तर इथे चालू आहे लसूण सोलण्याचा कार्यक्रम. तर तुम्ही बघू शकता इथे ताईच्या आई आणि आत्या आलेल्या आहे आणि त्या लसूण सोलत होत्या. आणि आता आलेला आहे ओम. तर ओम माझा मोठा पुतण्या आहे आणि देवेश हा लहान आहे. त्याचा आता उद्याच्या दिवशी बर्थडे आहे. आणि ताई इथे करत होत्या भरीत भरीत आणि कण्हण्याच्या भाकरी आणि कढीचा त्यांचा मेनू होता. तर ते आता भरीत बनवत आहे. तर त्या कशा बनवत आहे तर ते तुम्हाला मी दाखवते. चला मग आपण आता बघूया. तर ताईंनी इथे टाकलेलं आहे कढाईमध्ये तेल आणि हे ताक आहे. तर ताकामध्ये मसाला टाकत आहे ताईच्या आई. तर कढी करण्यासाठी हे ताक काढून ठेवलेलं आहे एका पातेल्यामध्ये. आणि त्यानंतर आता ताई सर्व भरताची तयारी केलेली आहे आणि आता भरीत पण ठेसून झालेलं आहे. आणि हे वांगे बामणोदचे आहे, कारण असं म्हणतात की बामणोदचे वांगे हे खूप खानदेशामध्ये खूप स्पेशल असतात. तर खूप छान लागतं तिथलं बामणोदच्या वांग्यांचं भरीत. तर ताईच्या आत्या तिथेच राहतात, तर त्यांनी तिथून आणलेले होते हे वांगे. आणि आता छान असं हे भरीत भरतामध्ये ताई असं मीठ टाकत होत्या आणि कांद्याची पात पण त्यांनी आता कापून घेतलेली होती. आणि आता त्यांनी आधी शेंगदाणे तळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर शेंगदाणे तळून भरतामध्ये त्यांनी टाकलेले आहे आणि ही कांद्याची पात पण इकडे कापून घेतलेली आहे. तर शेंगदाणे आणि भरीत एकचदा टाकलं ना तर ते कचवट राहून जातात शेंगदाणे, त्यासाठी त्यांनी आधीच ते शेंगदाणे तळून घेतलेले होते. आणि आता त्यांनी त्या तेलामध्ये टाकलेले आहे जिरं आणि कांद्याची पात. आणि इकडे गुंजकची चालू होती मस्ती. आणि त्यानंतर ताईंनी आता कांद्याची पात छान झाली आणि त्यानंतर त्यामध्ये भरीत टाकलेलं आहे. जे भरीत ठेसून घेतलेलं होतं ते टाकलेलं आहे. आणि तुम्ही येथे बघू शकता भरीत पूर्ण तयार झालेलं आहे आणि आजूबाजूने कसं छान असं तेल सुटलेलं आहे भरताला. आणि त्यानंतर ताईच्या आईंनी येथे कढी बनवण्यासाठी पातेलं ठेवलेलं आहे आणि ते पातेल्यामध्ये ते आता तूप टाकत आहे फोडणी द्यायसाठी.
आणि आता तूप टाकलेलं आहे आणि तूप छान असं गरम झालं, त्यामध्ये त्यांनी जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता लसूण पण बारीक कापून घेतला होता आणि तो पण टाकला होता आणि कढीपत्ता लसूण असं टाकून छान अशी फोडणी दिलेली आहे कढीसाठी, तुम्ही बघू शकता. आणि आता ताकामध्ये त्यांनी बेसन पीठ आणि दीपक मसाला असं थोडंसं एकत्र करून घेतलेला होता आणि आता त्या फोडणीमध्ये त्यांनी हे ताक टाकलेलं आहे आणि आता याला थोड्याच वेळात अशी उकळी येईल आणि खूप छान असं हे कढी आणि भरीत आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता येथे. आणि आता ताईच्या आईंनी अशा छान अशा कळण्याच्या भाकरी पण गरम गरम केल्या होत्या. तर छान अशी गरम गरम भाकरी करण्याची आणि कढी भरीत असं जेवण आम्ही केलं आणि लगेच आम्ही घरी जाण्यासाठी निघाले होते.
हाय फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही सर्व?
हाय.
मस्त आहेत ना? तर मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ना माझ्या पुतण्याचा बड्डे आहे, तर आम्ही आता तेथे जात आहोत. तर तुम्ही व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा, हो ना?
तर इथे मी आता दुसऱ्या दिवशी परत आलेली होती बड्डेसाठी आणि तुम्ही बघू शकता येथे आता ताईचा भासा आहे पाणी टाकून बाटलीमध्ये कसा खेळतोय आणि इकडे ताईच्या मैत्रिणीची नात होती, ते पण देवांसोबत खेळत होती आणि मला जय श्री कृष्णा पण म्हणत होती छान अशी. तर तुम्हाला पण ऐकवते तिचा आवाज.
इकडे जय श्री कृष्णा कर बेटू, जय श्री कृष्णा.
आणि आता येथे झाली आहे भाजी तयार, छोले भाजी आणि पुरी असा छान असा मेनू होता. तर आता पुऱ्या पण इकडे लाटत होत्या सर्वजण आणि इकडे पुऱ्या तयार होत होत्या आणि तिकडे ताईच्या आत्या ह्या सर्व पुऱ्या तळत होत्या.
हा.
तर आता मी जेवणाला बसलेली होती, तुम्ही बघू शकता येथे छोले भाजी, पुरी, जिरा राईस आणि छान असे स्वीट म्हणजे गुलाबजामुन होते. आणि आता आम्ही सर्वजण जेवणाला बसलेले होते, तुम्ही बघू शकता. आणि सर्वांचे जेवण आटोपले आणि त्यानंतर आम्ही अगोदर सर्व बलून फुगवून घेतले होते.
आता आमचे जेवण वगैरे छानपैकी झालेले आहे आणि आता आम्ही इथे तयारी करतोय बलून फुगवायचे बघा.
तर आता आमच्या बर्थडे बॉयचा बर्थडे आहे आणि आता आमचे छानपैकी जेवण सुद्धा झालेले आहे आणि आता आम्ही करतो आहे सर्व बर्थडेची तयारी.
गरव्याची काय लावली?
ते बघू शकता तुम्ही, बलून वगैरे सर्व आम्ही फुगवून घेतले आहे आणि हे आता जेवण सर्वांचे झाले की मग आम्ही आता डेकोरेशन करणार आहे. तर आता बर्थडे बॉय काही बोलत नाही आहे आता.
गाईज, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण ऑन करून द्या.
तर ही ताईंच्या मामाची मुलगी होती, तर ही पण आम्हाला सर्व बलून वगैरे फुगवण्यासाठी मदत करत होती. तर आता आमचे सर्व बलून वगैरे सर्व फुगवून झालेले होते. तुम्ही येथे बघू शकता, सर्व बलून नाव हॅपी बर्थडेचं नाव सर्व झालेलं होतं फुगवून. आता सर्व बर्थडे सेलिब्रेशनची तयारी चालू होती, इकडे तुम्ही बघू शकता. आणि हा आहे माझा लहान भाचा मनीष, तर तो पण बर्थडेची तयारी सर्व करत होता. आणि हा क्यूटसा दादू माझ्या नणदबाईंचा नातू होता, तर तो पण एन्जॉय करत होता सर्व बर्थडे सेलिब्रेशन.
तुम्ही देख सकते हो, आता आमच्या देवेश भाऊचा बड्डे आहे. आता देवेश भाऊच्या बड्डेची सेलिब्रेशनची तयारी चालू आहे. आम्ही तयारी करताय. थोड्याच वेळामध्ये केक कट आहे, केक कट करणार आहे आम्ही. आता तुम्ही बघू शकता आमचे सर्व परिवारवाले कसे सेलिब्रेशन करताय, मित्रमंडळी, परिवारवाले सर्व बघू शकता. आपण सर्वांना दाखवून द्यायचं कोण कोण आहे.
हा आहे आमचा देवेश भाऊ.
धनराज महाजन.
हाय कर, हाय करा रे सर्व.
आता आम्ही दोघे मित्र भेटून गेलेलो आहे.
तर आता तुम्ही बघू शकता, आता आमच्या देवेशच्या बर्थडेची सर्व सेलिब्रेशन चालू आहे, म्हणजे सर्व तयारी चालू आहे. तुम्ही बघू शकता येथे सर्व त्याचे फ्रेंड सर्कल बलून वगैरे लावताय आणि थोड्याच वेळात आता केक कटिंग होणार आहे. आणि हा आहे देवेशचा लहानपणापासूनचा मित्र आणि त्याचं नाव काय आहे तोच सांगेल तुम्हाला.
माझं नाव यश इंगळे. मी देवेशचा लहानपणाचा लंगोटिया यार.
आणि ही आहे क्यूटशी दीदी. इकडे बघ, इकडे इकडे बेटा. हाय, हॅलो. बघा कशी गोड आहे आणि क्यूट क्यूट आहे ती.
तर आता येथे तुम्ही बघू शकता, देवेशच्या बर्थडेचा केक पण आलेला आहे आणि आता लगेचच बर्थडे सेलिब्रेशन पण सुरू होणार आहे. आणि येथे तुम्ही बघू शकता, माझे नंदई भाऊ आणि मनीष सुद्धा बर्थडेला आलेला आहे भरूचवरून. आणि येथे मी आता देवेशचं औक्षण करण्यासाठी ताटामध्ये दिवा लावलेला आहे आणि आता मी लगेचच देवेशचं औक्षण करणार आहे.
आणि आता आम्ही सर्वांनी एकेकांनी येऊन सर्वांनी देवेशचं औक्षण केलेलं आहे. आणि या आहे माझ्या आते सासूबाई, तर त्या पण देवेशचं औक्षण करत आहे आता. आता सर्वांचे औक्षण करून झालेले होते. आणि हे बघा तुम्ही, येथे दादू कसा एन्जॉय करतो आहे बड्डे तर. आणि इकडे आता देवेश केक कटिंग करण्यासाठी तयार आहे. इकडे ताईंचा भासा पण देवेश बरोबर बसलेला आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता सर्वजण कसे तयार आहे बड्डेचं सेलिब्रेशन करण्यासाठी. तर असा छान असा केक कट करून झालेला आहे देवेशचा. आणि तुम्ही येथे बघू शकता देवेशच्या डोक्यावरती सर्व स्प्रे उडालेला आहे. तर त्या देवेशच्या मित्रांना सांगितलं की नंतर स्प्रे उडवा म्हणून, पण कसं त्यांना जास्त उत्साह असतो तर ते तेव्हाच त्यांना बड्डेच्या केक कटिंग करायच्या अगोदर स्प्रे उडवायचा असतो. आणि त्याच्या केकवरती पण आणि त्याच्या डोक्यावरती पण स्प्रे उडाला होता मग. आणि येथे तुम्ही बघू शकता ताई आता देवेशला केक खाऊ घालत आहे. आणि त्यानंतर मी पण देवेशला केक खाऊ घातला. आणि तुम्ही येथे बघू शकता त्याचे सर्व फ्रेंड सर्कल पण त्याला बर्थडे विश करत होते. आणि येथे आता देवेशच्या मामा आणि मामींनी पण देवेशला केक खाऊ घातलेला आहे. आणि आता आलेले आहे माझे नणदोई भाऊ, तर तुम्ही येथे बघू शकता त्यांच्याजवळ आहे आमचा क्यूटसा छोटासा दादू. आणि दादा म्हणत होते मनीषला की चल तू पण ये, तर मनीष पण आलेला आहे देवेशला केक खाऊ घालण्यासाठी.
आणि आता आलेले आहे देवेशला केक खाऊ घालण्यासाठी ताईंचे आई बाबा. आणि येथे तुम्ही बघू शकता, गुणेश गुंजक पण देवेशला केक खाऊ घालत आहे. आणि अशा प्रकारे हा छोटंसं बड्डे सेलिब्रेशन होतं. तर सर्वांनी फोटोशूट केले, खूप एन्जॉय केला. आणि त्यानंतर होतं DJ. तर DJमध्ये सर्वांनी खूप धमाल मस्ती पण केली. तर असा होता हा छोटासा व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.